नेते, आपण पाहतोय की प्रथमच आपण शिवसेनेतून भाजपमध्ये आल्यानंतर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होता, नंतर आत्ता आपण सक्रिय झाला आहे. आपण पडद्यामागचे सध्या जे सूत्र हलवत आहे, म्हणजे त्यामध्ये निवडणुकीमध्ये तुमची महत्त्वाची भूमिका आहे या बजावण्यामध्ये, काय प्रतिक्रिया असणार आहे आपली?
मनाने आम्ही दोन्ही पक्ष एकत्र आलेले आहेत. आदरणीय पालकमंत्री जयाभाऊ गोरेंच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांचं आमचं मनोमिलन झालेलं आहे. सन्मानपूर्वक जागा वाटप झालेली आहे आणि भाजपाचा आम्ही नेहमी सांगतो की करमाळा तालुक्यात आता थोडं गटातटाचं राजकारण आहे. बागलगट हा अविभाज्य भाग आहे भाजपचा आणि आज थोडक्यात भाजपमध्ये विलीन झालं आणि हे करत असताना आमची परंपरा ही आत्तापर्यंत युती धर्म पाळण्याचीच राहिलेली आहे आणि ही परंपरा आम्ही टिकवणार. तन मन धनानं प्रामाणिकपणे आम्ही ही युती पार पाडणार आणि शतप्रतिशत आपल्याला कसा यात निकाल भेटेल, एका दुसऱ्या जागेचा इकडे तिकडे होऊ शकतं, पण शतप्रतिशत कसा निकाल भेटेल, भाजपाचे आणि राष्ट्रवादीचे दोन्हीचे उमेदवार कसे निवडून येतील या दृष्टीनं आम्ही सर्वजण प्रयत्न करू.
नगरपालिकेच्या वेळेस तुम्ही ज्या प्रश्नांची मांडणी केली होती, नागरिकांच्या प्रश्नांची जी मांडणी होती त्याला बराच प्रतिसाद मिळाला होता किंवा चर्चा झाली होती. त्या योगे जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या दरम्यान काही प्रश्नांची मांडणी असेल निवडणुकीदरम्यान किंवा काही प्रोजेक्ट किंवा विकासाची योजना याबद्दल काही?
जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिका हे दोन वेगळे म्हणजे काय म्हणतात संस्था किंवा वेगळे विभाग आहे. नगरपालिकेचा स्कोप वेगळा असतो, जिल्हा परिषद पंचायत समितीचा रोल वेगळा असतो आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून आम्ही काय नवीन वेगळं करू शकतो याचा तर निश्चितपणे प्रयत्न राहीलच. उदाहरणार्थ आता प्रत्येक गावामध्ये स्वच्छता व्यवस्थित ठेवणे, घरकुलांचा लाभ व्यवस्थितपणे जाणे, डोल सर्वांना व्यवस्थितपणे भेटणे, हे आमचे म्हणजे मूलभूत गरजा जे आहेत, जे मूलभूत गरजा किंवा जे आपण स्थानिक पातळीवर जे आपण काय म्हणतो योजना जे आपण राबवू शकतो, हे कशा व्यवस्थितपणे आम्हाला आखता येतील असा आम्ही प्रयत्न करू. आणि नगरपालिका असं आहे की त्याचं एक वेगळं स्वायत्त आहे. तिथं काम करताना ती संस्था वेगळी, त्याचा स्कोप वेगळा आहे, त्याला भेटणारा भाग वेगळा आहे, ज्युरिस्डिक्शन कमी आहे. आणि शहरामध्ये भेटत असताना ते म्हणजे शहर विकासकडे येतं, जिल्हा परिषद पंचायत समिती हे ग्रामीण विकासकडे येतं. त्यामुळे दोन्हीचे रोल वेगळे आहेत. तिथलंच इथं किंवा इथलंच तिथं असं आपल्याला करता येत नाही.
नेते, एक आपली क्लिप व्हायरल होती की त्यामध्ये शिवसेनेमध्ये असताना तुम्ही म्हणलात की लाखो चाहते से मैं एक हूँ. थोड्याच दिवसानंतर तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला, यावर <clears throat> बऱ्याच प्रतिक्रिया होताना दिसतात आपल्या तालुक्यात.
थोड्या दिवसात नाही, ते मी जवळपास 6 महिन्यापूर्वी बोललो होतो आणि मी त्याच पद्धतीनं प्रामाणिक होतो.
त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही पाहिलं असेल की मी जवळपास 50-55 शाखांचं उद्घाटन केलं. माझे सर्व सहकारी कार्यकर्ते सोबत होते आणि प्रामाणिकपणे काम करत असताना परत काही गोष्टी आम्हाला जाणवल्या की आम्हाला डावललं जातं आहे. आणि जर डावललं जात असेल तर मग नेत्यांचं प्रेम आपल्यावर आहे, आपण नेत्यांवर निष्ठा आपली आहे. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांविषयी आदर कायमस्वरूपी राहणारच आहेच. पण काही आता स्थानिक राजकारणामुळं किंवा स्थानिक कार्यकर्त्यांमुळं जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर काम करत असताना आम्हाला म्हणावं असं न्याय भेटत नसल्यामुळं हा निर्णय घ्यावा लागला.
धीर साहेब, नेमकं आता प्रत्येक वेळेस म्हणजे आता राजकारण म्हटलं की लाडक्या बहिणींचा विषय येतोय आणि त्या लाडक्या बहिणींच्या विषयामध्ये खरं तर म्हणजे एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील किंवा आपले फडणवीस साहेब असतील मुख्यमंत्री, म्हणजे लाडक्या बहिणींचा विषय हा प्रत्येकजणच प्रेझेंटेशन करतोय की बाबा आम्ही सुरू केलेले आहे किंवा काय. आता या निवडणुकीमध्ये तो मुद्दा महत्त्वाचा राहणारच आहे. नेमकं काय, नेमकं लोकांनी समजायचं काय, नेमकं सुरू कोणी केलंय, युतीनं सुरू केले असं म्हणू नका, पण उत्तर योग्य द्या.
तुम्ही माझं उत्तरच घेतलं तर उत्तर मला मी उत्तर वेगळं, मी आनंद व्यक्त करते की याच्या बाबतीमध्ये युतीशिवाय दुसऱ्या कुणीही केलं नाही असं म्हणतात.
आणि हे तसं पाहायला गेलं तर मुळात भाजपची लाडली बहीण म्हणून योजना इतर राज्यांमध्ये राबली.
हे खरं आहे की लाडली बहना नावाची जी योजना आहे जी उत्तर भारतामध्ये राबवली गेली, तिचाच रेप्लिका, तेच मॉडेल घेऊन ते आपल्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण म्हणून राबलं गेलं. आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आदरणीय शिंदे साहेबांना आणि आदरणीय अजितदादांना सोबत घेऊन हे राबवलं.
पण आता प्रत्येक जण तर प्रत्येक पक्ष म्हणजे पक्षाचं हे करताना तोच मुद्दा प्रेझेंटेशन.
पण केलं
एकत्र सत्तेत आहेत म्हणल्यावर थोडाफार त्याचा राजकीय लाभ घेणारच आहेत ना.
तिघांनी केलं. ते राजकीय लाभपेक्षा एक ह्याच्यामध्ये श्रेय कुणाचं पेक्षा एक अतिशय उत्तम, अतिशय चांगल्या पद्धतीची योजना आहे. स्त्रीला तिचं स्वायत्तपणा जपायला मदत करणारी योजना आहे. आणि ते 1,500 रुपये म्हणजे काही कुणाला म्हणजे एका महिलेच्या खात्यामध्ये ते पैसे द्यायचं असा विषय नाही आहे. तो एक सन्मान आहे. 1,500 रुपये एखाद्यासाठी मोठे असेल, एखाद्यासाठी लहान असतील, पण आम्ही आमच्या लक्षात आहे की एक स्त्री घरासाठी, समाजासाठी, तिच्या गावामध्ये, तिच्या खेड्यामध्ये, तिच्या शहरामध्ये जे योगदान देते समाजासाठी, त्याची फुल न फुलाची पाकळी म्हणून एक हात जोडून तिला केलेलं विनम्र अभिवादन आहे असं त्याच्याकडे बघावं. त्याचा श्रेयापेक्षा त्याचा परिणाम बघणं मला जास्त महत्त्वाचं.
युतीमध्येच तसंच ते चालू आहे श्रेयवाद असं ना, प्रत्येक नेता आला की तेच तुम्ही नाही वरिष्ठ पातळीवर.
आपण नाही बोललो या बाबतीत.
नेते एक
साहेब, आता
या निवडणुकीमध्ये बंडाचं आव्हान आपलं तुम्हाला तिघं नाही थोपवायचं आव्हानच आहे एक प्रकारचं. आता नवीन नवीन गोष्टी आपण ऐकतोय की हे फुटला तो फुटला किंवा इकडे गेले तिकडे आपण बघतोय. आता अजून एक आपला जो समर्थक आहे रमेश अण्णासारखा, जो आता नानाबाच्या गोटामध्ये जातोय असं कळते. आता त्याच्या संदर्भात काय बोलतायत तर बघा, प्रतिक्रिया काय आपली.
निवडणूक लढवत असताना कार्यकर्त्यांची इच्छा असते तिकीट मिळावं. जोही कोणी स्वतःचा फॉर्म भरतो त्याच्याकडे त्याची अपेक्षा असते आणि तो कोणाकडे अपेक्षा व्यक्त करणार? आपल्या नेत्याकडेच अपेक्षा व्यक्त करणार, आमच्याकडे करणार, मामांकडे करणार किंवा विरोधक जे ते विरोधकांकडे करणार. याच्यामध्ये अपेक्षा पूर्ण नाही झाल्यानंतर एक निश्चित आहे की ज्याला मागे दिलंय त्यांनी ते लक्षात घेऊन थांबावं, ज्याला नाही दिलंय त्याला भविष्यामध्ये निश्चितपणे न्याय देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. तिकीटं 18च आहेत, त्याची 36 नाही करू शकत. मग आपल्या सहकार्यासाठी, आपल्या समविचारी माणसासाठी कधीतरी थांबण्याची भूमिका घेतली पाहिजे. आम्ही विनंती करतोय, आम्ही थांबवतोय आणि मला अपेक्षा आहे की आमचे सहकार्य ऐकून थांबतील.
आणि निवडणुकामध्ये हे प्रकार तर बघताय की तुम्ही काही ठिकाणी तर उदाहरण आपल्याला बघायला मिळते की फॉर्म भरले, निवडणूक सुरू झाली आणि त्याच्यानंतर
गेले.
नाही, कारण या गोष्टीमध्ये तुम्ही एकत्र येऊन इतकं ताकद लावून सगळ्या गोष्टी करत असताय तर त्याला ते छडा लागतो.
हा निवडणुकीचा एक भाग आहे.
छेद होतो त्याला.
हा, निवडणूक
त्याचा फटका बसतो मोठा.
अविभाज्य भाग आहे.
पण त्याच्यामध्ये आम्ही असं कुठं त्याचं प्रिडिक्शन करत नाही की माझ्याकडे आला की फार मोठा आणि माझ्याकडनं गेला की त्याच्या मागे काय आहे, असं कधीही आमच्याकडनं होत नाही.
दोन्हीकडून खरं, खरं.
हे प्रकार करमाळा तालुक्यामध्ये आता सुरू आहेत, म्हणजे ते प्रकार कधी दिसत आमच्याकडनं बोलले जात नाही.
प्रत्येक कार्यकर्ता.
आपली या पण युती झाली होती.
आता थोडंच बघायचं म्हणलं तर आता मागच्या वेळेच्या सगळ्या युत्या.